हिंदू युवा वाहिनी या लेटर पॅडवर नाशिक इथं आक्षेपार्ह विधान करून सोशल मीडियावर व्हायरल केल्याच्या निषेधार्थ बीबी किनगाव शहर बंद. नाशिक येथे हिंदू युवा वाहिनी या लेटर पॅडवर दलित समाजाच्या भावना दुखतील असं आक्षेपार्ह विधान करण्यात आले असून काळाराम मंदिर परिसरातील महार, मांग, चांभार इत्यादी जातीतील कोणत्याही मंडळींनी काळाराम मंदिर परिसरातील लावलेले झेंडे असतील ते काढून टाकावेत. निळा असेल, पिवळा असेल, चप्पल घालून पंचवटी मलिन करू नये, तसे केल्यास परिणामास सज्ज राहावे. जो कोणी निळा पिवळा हातात घेऊन आल्यास त्याला चोप देण्यात येईल, अशा आशयाचे पत्र हिंदू युवा वाहिनी या समाजकंटकांकडून व्हायरल केले गेले असून त्याचा निषेध म्हणून बीबी इथं सुनील इंगळे यांच्या नेतृत्वात बावीस तारखेला मोर्चा काढण्यात आला. तसेच तेवीस जून रविवारीला बीबी किनगाव जट्टू येथील बाजारपेठ बंद ठेवण्यात आली. यावेळी सर्व समाजातील व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवली. यावेळी संतोष हिवाळे, सचिन मुळे, सय्यद वाजिद, सय्यद अप्पू, भीमराव इंगळे, रोशन इंगळे, चोर पांगरा, किनगाव जट्टू, मांडवा, भुमराळा, सावरगाव तेली, ब्राह्मण चिकना सर्व परिसरातील पदाधिकारी यांनी भव्य मोर्चा काढून आरोपींना तात्काळ अटक करा अशा मागणीचं निवेदन बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील यांना दिले. यावेळी वैभव इंगळे, अजय साळवे, भास्कर इंगळे, नितीन बनसोडे, मारुती इंगळे, प्रवीण जावळे, उमेश इंगळे, बाळू इंगळे, सचिन इंगळे, सम्राट टेकाळे, अमोल साळवे, राहुल साळवे, अजिंक्य लहाणे, आदित्य इंगळे, मनोहर साळवे, राहुल हिवाळे, विशाल इंगळे, सोनू निकाळजे, अमोल इंगळे, अंभोरे, प्रशांत इंगळेसह समाज बांधव उपस्थित होते. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.